शेवगाव शहरातील बहुचर्चित बहुप्रतीक्षित महात्मा फुले भाजी मंडई अखेर व्यापारी आणि शेतकऱ्यांसाठी खुली. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की सुमारे एक कोटी अडुसष्ट लाख रुपये खर्च करून बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या बीओटी तत्वावर दोन हजार पंधरा साली बांधून तयार झालेल्या भाजी मंडईचे वापरास अखेर सप्टेंबर दोन हजार पंचवीस तब्बल दहा वर्षानंतर शेतकरी, व्यापारी आणि भाजी विक्रेते यांना उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी श्रीमती विजया घाडगे यांनी या मंडईच्या बाहेर बसल्यास दंडात्मक कारवाई करणार असल्याचे सांगितले. यावेळी भाजी विक्रेते, ग्राहक आणि शेतकऱ्याची ऊन, वारा, पाऊस आणि दलदल यातून अखेर सुटका झाली. यावेळी बोलताना मुख्याध्यापक यावेळी बोलताना मुख्याधिकारी म्हणाल्या, परिसराची स्वच्छता, सुरक्षा रक्षक व तातडीने सीसीटीव्ही लावण्यात येणार आहे. त्यामुळे परिसरातील गैरप्रकारांना आळा बसण्यास मदत होईल. यावेळी माजी सरपंच सतीश लांडे, माजी नगरसेवक सागर फडके, भाजपचे तालुका अध्यक्ष महेश उर्फ रिंकू फलके, शहराध्यक्ष राहुल उर्फ टिंकू, मनसेचे तालुका अध्यक्ष गणेश रांधवणे यांच्यासह नागरिक, व्यापारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार स्वर्गीय राजीव राजळे यांच्या विशेष प्रयत्नातून ही इमारत साकारली होती. ही इमारत सुरू होण्यास दहा वर्षांचा कालावधी लागला. देर आये दुरुस्त आहे अशी भावना शेवगावच्या नागरिकांमध्ये आहे. एका कुटुंबात दोन व्यक्तींनाच ओटे मिळणार आहेत व जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून लिलाव प्रक्रिया अजून सुलभ करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगितले. प्रतिनिधी अविनाश देशमुख, शेवगाव.
पाच पाच गाळे घेतलेत, मग त्यांच्यावर तुम्ही काय करणार कारवाई?
बस करणार.
मॅक्सिमम एका कुटुंबात दोन गाळे अलाउड करणार, बाकीच्या भाडे करून मी ठेवणार नाही सर. त्यांना विड्रॉ करायचं असेल तर त्यांनी तात्काळ तेवीस तारखेच्या आत विड्रॉल करावं, म्हणजे ते गाळे आम्ही अं, ते गाळे दुसऱ्या गावात जे लोक राहतील त्यांच्यासाठी देऊ.
बस लवकरच पाहिजे. हा
आणि सर्वसामान्य शेतकरी जे येतात, जे वर्षभर भाजीपाला आणू शकत नाही.
सर्वसामान्य शेतकरी येतात.
हम्म.
आम्ही शेतकरी आठ एखाद्या मॅक्सिमम आपण आठ ते नऊ पर्यंत बसून देऊ.
बर.
आणि जर दिवसभर बसायचं असेल तर ज्यांनी पैसे भरून गाळे घेतलेत त्यांना त्यांची हरकत अं, ना हरकत असेल तरच त्यांना बसवता येईल. कारण की शेवटी ह्यांनी पैसे भरून गाळे घेतले, जर पैसे न भरता ह्यांना व्यवसाय करून देऊन जर गाळे घेतलेल्यांच्या व्यवसायावर जर फरक पडणार असेल आणि ह्यांची जर हरकत नसेल तरच आम्हाला दिलं जाईल, अन्यथा नाही.
आता भाजी मंडईच्या बाहेर जे शेतकरी व किंवा व्यापारी बसणार त्यांच्यावर काय कारवाई करणार?
अजून ह्या अगोदर सहा सात त्यांना हे दिलेली आहे, सूचना दिलेली आहे की आज तुम्हाला कंपल्सरी बंधनकारक असेल की ओटे घेऊनच त्यामध्ये बसणे. जर नसेल नसतील ओटे घ्यायचे तर तुम्हाला कुठेही शहरात सार्वजनिक रस्ते जागेवर बसता येणार नाही. त्यांना स्वतःचे प्रायव्हेट गाळे अथवा ओटे एवढे दोनच ऑप्शन त्यांना राहतील. नसेल तर आम्ही नियमानुसार त्यांच्यावर योग्य कारवाई करू.
आणि डिपॉझिट निलावमध्ये का बरं? डिपॉझिट डिपॉझिट निलावर का बरं? एक गोरगरीब डिपॉझिट एवढा कुठून भरणार?
आठ ते नऊ मध्ये सगळे कसं?
होय.
हा मावशी, तुमचं नाव काय आणि अं, इथं परवानगी आहे का तुम्हाला?
सुभद्रा नामदेव ढाकणे.
गाव कोणचं?
हस्तापूर.
तुम्ही रोज येता का भाजीपाला घेऊन?
नाही, रोज नाही येत. आमच्या वावरात पिकला तर आम्हाला यावं लागतं. आता पाऊस आला साडे आता दोन दिवस येणार नाही.
बरं, आता तुम्ही शेतकरी आहात, तुम्हाला इथं ओटा मिळालेला नाहीये.
नाही नाही
मग तुमची आता नगरपालिकेला मागणी काय तुमची?
करायचं आम्हाला रोज येता येत नाही ना, रोटा घेऊन.
नगरपालिकेला मागणी काय अधिकाऱ्यांना?
काय ना, शेतकऱ्याला फक्त आलं तर आम्हाला जागा भेटली पाहिजे बा विकायला. बारा वाजेपर्यंत जास्त नाही भेटत का, थांबत नाहीत कामावर.
ते बारा वाजेपर्यंत बसायचे, तुमच्याकडून पैसे किती घेते?
आता तीस रुपये घेतलं.
अर्चना अनिल भालेराव, छंद माझा व्यापार, भाजी मंडईमध्ये व्यापार करते वीस वर्षापासून. माझा मॅडमकड एकच मान्य आहे की जे माझे गरीब महिला, गरीब बांधव, एक एक व्यापारी तीस ते चाळीस वर्षापासून वेळ दिलेले, प्रत्येक नागरिकांना फळं हे चांगलंच दिलेले आणि इमानदारी सगळे धंदा केलेले. तर मॅडमकडे एवढं अपेक्षा आहे की जे हे भाजी मंडई तुम्ही आम्हाला इथं आतमध्ये आणून बसवले, तर मॅडमला एकच अपेक्षा आमच्याकडून की मॅडमला म्हणावा जे माझे गरीब बांधव वर्ग आहे व्यापारी, त्यांना जे जुने आहे त्यांना पहिले गाळं देण्यात यावे आणि जे डिपॉझिट तुम्ही म्हणता हे डिपॉझिटला सवलत द्यावे. होतं की महिन्याला जे तुम्ही कंटिन्यू दोन हजार रुपये डिपॉझिट घ्यावे, भाडा घ्यावे आणि डिपॉझिट सहनसरी गोर गरीब महिला सगळे जाणून घेऊन, गावचे गरीब नागरिक जाणून घेऊन दहा एक हजार रुपये डिपॉझिट घ्यावे.
सांग बरं. ते नळ पण नाही तुटलेलं.
महात्मा फुले भाजी मंडईच्या बाहेर जो अस्वच्छ परिसर आहे आणि अवैध धंदे चालतात, त्याच्यावर तुम्ही काही कारवाई करणार का? आणि याचा त्रास बाजार करू बसणारे व्यापारी आणि येणारे महिला बालक यांना होतो.
येत नाही त्याच्या महिला येत नाही बाकी गावात बऱ्याच.
आपण यासाठी अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे अधिकार नगरपालिकेला नाही आहेत, परंतु आपण आपण जे अ, भाजी मंडई चालू केलेली आहे त्या दृष्टीनं आपण एक अ, इथं केअरटेकर वॉचमन नगरपालिकेचाच कर्मचारी नियुक्त केलेला आहे. सकाळी चार तास आणि संध्याकाळी चार तास, सकाळी सहा ते दहा आणि दुपारी चार ते आठ, ज्यावेळेस भाजी मंडई चालू असेल तेव्हा. तरी जर तिथं तो वॉचमन हजर नसेल तर सदरील अ, जे भाजी ओटी धारक आहेत त्यांनी नगरपालिकेला कळवावे आणि सुरक्षेच्या दृष्टीने आपण उपाययोजना करून मागील साईडचे जे अ, अ, अवैध धंदेवाले असतील तर जर त्रास होत असेल तर आपण त्यावर तात्काळ कारवाई करू त्या कर्मचाऱ्यामार्फत आणि अ, लोकांच्याकडून येणाऱ्या तक्रारीच्या अनुषंगाने.
आपण सीसीटीव्ही बसवलेत का इथं?
बसवायची कारवाई अ, निविदा करून निविदा चालू आहे प्रोसिजर. त्यानंतर आपण सहा सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची इथं सुविधा केलेली आहे.
अ, सर, आपलं नाव काय?
सुहास
बरं. आता तुम्ही एक अ, भाजी म्हणजे शहरवासी आहात आणि ही महात्मा फुले भाजी मंडई जी सुरू झाली याबद्दल तुमचं मत काय?
तर एकंदर अ, शेवगावच्या मानाने फार सुंदर सुविधा केलेली आणि अ, बसणाऱ्यांना व्यवस्थित जागा मिळते आणि घेणाऱ्यांना व्यवस्थितपणे अ, पाहिजे त्या पद्धतीने घेता येतात सामान, म्हणजे अ, तपासणी वगैरे करून.
बर.
फार सुंदर सुविधा केलेली शासनाने आणि शासनाचे मी आभार मानतो की त्यांनी भाजीवाल्यांची पण सोय लावली आणि भाजी विकत घेणाऱ्यांची पण सोय लावली या मार्केटच्या माध्यमातून. फक्त आता काय आहे की हे मार्केट साधारणपणे अं,
बोलो.
ज्या पद्धतीचं बनवलं गेलं आहे त्या पद्धतीची सोय सुविधा इथं असणं फार आवश्यक आहे. अं, पाण्याची सोय, अं, इथलच्या भाजी विकणाऱ्यांची किंवा मग मंडईमध्ये येणाऱ्यांची सुलभ शौचालयाची सोय आणि एक सफाई कामगार. तर शक्यतो काय होतं इकडं की लोक बहुतेक मावा गुटखा वगैरे अमुक तमुक खाऊन येतात आणि कुठला तरी कोपरा पिचकारी पाहून पिचकारी सोडतात. तर ते अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी एखादा देखरेखीला माणूस ठेवावा किंवा लोकांनी त्याच्या बाबतीत भान ठेवावं की बाबा इथून आपण भाजी विकत घेतोय आणि याच ठिकाणी थुंकणं वगैरे सारखे जे घाणेरडे प्रकार आहे ते न करता स्वच्छता राखण्याला शासनाला सुद्धा हातभार लावावा.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.